सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मंगळवारी दुपारी भारत मुक्ती मोर्चाच्या वतीने निदर्शने करण्यात आली. भारत मुक्ती मोर्चाच्या वतीने सोलापूरात E V M machine विरोधात रॅली काढण्यात आली होती. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा भारतात जिथं पण जातील तिथं भारत मुक्ती मोर्चा ई व्ही एम हटावचा नारा देणार असल्याची माहिती आंदोलकांनी बोलताना दिली. ई व्ही एम मशीनला सुप्रीम कोर्टाने देखील अविश्वास दाखवला आहे, तरी देखील दोन हजार चार पासून आज तागायत सर्वसाधारण निवडणुकीत ई व्ही एम मतदानासाठी ई व्ही एम मशीनचा वापर केला जात आहे. भारत मुक्ती मोर्चाच्या वतीने मंगळवारी दिवसभर धरणे आंदोलन करण्यात आले. आगामी निवडणुकात ई व्ही एम ऐवजी बॅलेट पेपरचा वापर करावा अशी मागणी यावेळी करण्यात आली.
तर त्याच्या अगोदर दोन दिवसा अगोदर तुम्ही ई व्ही एम हटावचा नारा देत आहे, तर काय नेमकी तुमची भूमिका असणार पुढे भविष्यात? मोदी
एकोणीस तारखेला भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा सोलापूरमध्ये मोठा दौरा आहे आणि त्यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवरती सुद्धा या मोर्चाला विशेष असं महत्त्व निर्माण झालेलं आहे. कारण आपण बघत आहोत की मोदींच्या बाबतीमध्ये देशभरामध्ये संतापाचं वातावरण आहे, विरोधाचं वातावरण आहे. याचंच कारण आहे की ई व्ही एम मशीन आहे. नरेंद्र मोदींनी कायदा बनवून निवडणूक आयोगाला सुद्धा सुप्रीम कोर्टाचा दर्जा देण्यापर्यंत त्यांची मजल गेलेली आहे. म्हणजे निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये सुद्धा कुणी मोर्चा काढला नाही पाहिजे, आंदोलन केलं नाही पाहिजे, त्यांच्या विरोधात पुन्हा कंटेम्प्ट ऑफ कोर्ट करता येईल अशा प्रकारच्या गोष्टी करत आहेत. म्हणून नरेंद्र मोदी आणि त्यांचे जे पार्टीचे पक्षाचे लोक आहेत किंवा इथले जे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत किंवा इथली जी शासन प्रशासनातली योजना कामं करणारी लोक आहेत त्यांनी सुद्धा मोदींपर्यंत हा मॅसेज दिला पाहिजे की सोलापूर जिल्ह्यामध्ये, सोलापूर शहरामध्ये ई व्ही एमला मोठ्या प्रमाणामध्ये विरोध होतोय, त्यामुळं तुम्ही ई व्ही एम बंद करून बॅलेट पेपर आणला पाहिजे. आणि नरेंद्र मोदींनी सुद्धा याच्या आजच्या आमच्या आंदोलनामधून धडा घेतला पाहिजे. त्यांच्या दौऱ्याच्या अगोदर हा मोर्चा होतोय की भारतभर ई व्ही एमला जर विरोध होत असेल तर त्यांनी ई व्ही एम मशीन बंद केल्या पाहिजेत.
मोदी जिथे जिथे जातील तुम्ही ई व्ही एम हटावचाच नारा देणार.
हां, ज्या ज्या ठिकाणी भारतभरामध्ये नरेंद्र मोदी असतील, अमित शाह असतील, जे पी नड्डा असतील, यांचे कार्यक्रम होत असतील तिथं आम्ही निश्चितच ई व्ही एम हटावचा नारा देऊ.
Rajyvaarta News channel, राज्यातील विशेष घडामोडीवर कडी नजर. आमच्या राज्यवार्ता चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.